चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीची रानवेडी ही कविता पाहणार आहोत. तर ही कविता मी म्हणतो, तुम्ही माझ्या मागे मागे म्हणा. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया. अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. रानगवताची फुलं, तिच्या कानामंदी डुल. अन चाईचा मोहर, गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली, तिच्या नाकामंदी फुली. अन बुराडीची फुलं, तिन केसात माळली. पोर डोंगराव भाळली, पोर माळ्यावर खेळली. अन वाऱ्या संगे बोलली. वडपारंबीचा झुला, तिचा गेला आभाळाला. पानसाबरीचं बोंड खाल्लं, लाल झालं तोंड. अहो हसता हसता मऊ गालात लोळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटान, चाली यंगत नेटान. ढोलढगाचा वाजला, नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाळी, तवा गडदीक पळाली. पावसान भिजवली, तरी उन्हात वाळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली.